अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. हॅलो, मी Priyanka. Welcome back to Priyanka's all content. तुमचा आजचा दिवस शुभ जावो. स्वामी महाराज तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो हीच प्रार्थना मी महाराजांच्या चरणी करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की प्रत्येकाच्या घरामध्ये एक देवघर असतं. आता घर म्हटलं की देवघर हे असतंच. मग या देवघरामध्ये आपण जे देव स्थापन केलेले असतात त्यांच्यासमोर आपण एक तांब्याचा तांब्या भरून पाणी ठेवत असतो. हा तांब्या का ठेवावा किंवा देवांसाठी पाणी का ठेवावं, त्याच्यामागे काय लॉजिक आहे आणि या पाण्याचं नंतर काय करावं, या प्रश्नांची उत्तरे आज आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. बघा, प्रत्येकाचं घर म्हटलं की त्यामध्ये एक देवघराचा कोपरा असतो किंवा सेपरेट देवघर असतं आणि महिलांचं देवघराच्या बाबतीत खूप कनेक्शन असतं, कारण आपलं देवघर व्यवस्थित राहावं, देवांची सेवा व्हावी, पूजा व्हावी या बाबतीत त्या नेहमीच काळजी घेत असतात. आपलं देवघर डेकोरेट करत असतात, देवांची पूजा करत असतात, त्याचप्रमाणे देवांसाठी पाणी ठेवत असतात. पण देवांसाठी हे जे पाणी ठेवलं जातं त्यामागे काही लॉजिक आहे का, तर ते मी तुम्हाला आज सांगणार आहे. देवपूजा करत असताना आपण 5 तत्वांचा वापर करत असतो. बघा, जेव्हा आपण देवघरामध्ये देवांच्या समोर बसतो तेव्हा आपण जमिनीवर बसतो, पण तिथे एक वस्त्र अंथरतो आणि त्याच्यावरती बसतो. मंदिरामध्ये गेलं तरीसुद्धा आपण तसंच बसत असतो आणि देव जे आहे ते देव्हाऱ्यावरती असतात, पाटावरती किंवा चौरंगावरती, म्हणजे आपल्यापेक्षा देव थोडेसे उंचीवर असतात. तर असं का, तर आपण पृथ्वी तत्वावरती बसून देवांची सेवा करत असतो आणि माणसाने नेहमी पृथ्वीवरतीच राहावं, म्हणजे जमिनीवरतीच राहावं असं म्हटलं जातं. दुसरी गोष्ट, जेव्हा आपण देवपूजा करत असतो तेव्हा बघा आपल्या जे घराचे दरवाजे असतात, खिडक्या असतात, त्या नेहमी उघड्या ठेवायच्या असतात, कारण त्यातून येणारी जी हवा असते ती आपल्या घरामध्ये, आपल्या आयुष्यामध्ये सकारात्मकता आणत असते. तर ते झालं वायुतत्व. तिसरी गोष्ट म्हणजे जेव्हा आपण देवपूजा करत असतो तेव्हा देवाचा दिवा नेहमी सर्वात आधी प्रज्वलित करायचा असतो किंवा पूजा सुरू करण्यापूर्वी, पारायण सुरू करण्यापूर्वी, सेवा सुरू करण्यापूर्वी, उपाय सुरू करण्यापूर्वी पहिला दिवा लावला जातो, कारण अग्निदेवतेच्या साक्षीनेच आपण कुठलंही उपाय, पूजा, सेवा, पारायण करत असतो. त्यामुळे ते झालं अग्नितत्व. आपल्या प्रत्येकाच्या देवघरामध्ये मंगल कलशाची स्थापना केलेली असते, पण आपल्याला देवांसाठी जे पाणी ठेवायचं आहे ते आपल्याला एका छोट्या तांब्याच्या तांब्यामध्ये ठेवायचं आहे. या ठिकाणी तुम्ही इमेज पाहू शकता. असा छोटा तांब्याचा तांब्या तुम्हाला कुठेही भेटेल, आध्यात्मिक शॉपमध्ये किंवा कुठेही ऑनलाईन भेटेल किंवा कुठे तुम्ही एखाद्या देवाच्या ठिकाणी गेला तिथे तुम्हाला हे भेटेल. तर हा जो तांब्या आहे असा छोटा तांब्या तुम्ही देवांसाठी आणायचा आहे आणि याच्यामध्ये पाणी भरून ठेवायचं आहे. ज्यांची खरंच परिस्थिती आहे ना त्यांनी चांदीचा तांब्यासुद्धा घेऊ शकता, म्हणजे तुमच्या परिस्थितीनुसार चांदीचा असेल, तांब्याचा असेल किंवा इतर तुम्हाला कुठलाही भेटेल तर तुम्ही घेऊ शकता. आणि जोपर्यंत तुमच्याकडे नाही आहे ना तांब्या तोपर्यंत तुम्ही काय करा, एखाद्या ग्लासमध्ये पाणी ठेवा किंवा एखाद्या पेल्यामध्ये पाणी ठेवा, पण ते झाकून ठेवायचं आहे. नेहमी तुम्हाला जे देवांसाठी ठेवलेलं पाणी आहे ते झाकून ठेवायचं असतं. आणि पाणी हे जे आहे ना त्याच्यामध्ये आकर्षण करण्याची क्षमताही खूप असते. पाण्यामध्ये आकर्षण करण्याची क्षमता असते आणि पाण्यावरती बघा लॉ ऑफ अट्रॅक्शनचे खूप उपाय केले जातात. तर आपण देवांसमोर जे पाणी ठेवतो ते का ठेवतो? तर देवांनाही तहान लागते, जशी मनुष्याला तहान लागते तशी देवांनाही तहान लागते. आणि आपल्याकडून आपल्या सेवेचा एक भाग म्हणून आपण देवांसाठी असं छोटा तांब्या भरून पाणी ठेवायचं आहे. अगदीच आपल्याला दररोज सकाळ संध्याकाळ नैवेद्य दाखवणं होत नसेल तर आपण खडीसाखरेचा नैवेद्य कसा ठेवतो त्याप्रमाणे आपल्याला देवांना पाणी ठेवायला विसरायचं नाहीये. दररोजच्या दररोज हे पाणी तुम्हाला बदलायचं असतं. बघा जेव्हा हे जे पाणी आहे हे पाणी काय करतं तर आपण देवांसमोर बसून जेव्हा उपाय करतो, सेवा करतो, पूजापाठ करतो तेव्हा आपलं मन खूप विचलित होत असतं. आपल्या मनामध्ये येणारे जे गलिच्छ विचार आहेत, नकारात्मकता आहे, जे काही संकट आहेत, इडापिडा आहे, हे सगळ्या गोष्टी ते पाणी शोषून घेत असतं. कारण पाण्यामध्ये शोषून घेण्याची जी क्षमता आहे ती प्रचंड प्रमाणात आहे. त्यामुळे काय होतं की आपलं मन जे आहे ते शुद्ध व्हायला लागतं, आपलं मन एकाग्र व्हायला लागतं. आपण पूजापाठ करत असताना आपलं जे मन आहे ते जर विचार म्हणजे नकारात्मक विचारांनी भरलेलं असेल तर ते विचार शोषून घेण्याची क्षमता ते पाणी ठेवतं आणि आपल्या मनाला शुद्ध करत असतं. दुसरी गोष्ट, जर आपल्या घरामध्ये वास्तुदोष असेल तर बघा बऱ्याचशा घरांमध्ये वास्तुदोष असतो, प्रचंड प्रमाणात असतो. मग वास्तुदोष आहे म्हणून आपण घर सोडून जातो का किंवा घर तोडतो का? तर नाही. बघा वास्तुशास्त्राप्रमाणे जर पाहायला गेलं तर आपल्या घराचा ईशान्य कोपऱ्यामध्ये आपलं देवघर असतं. पण सध्या वास्तुशास्त्राप्रमाणे काही लोक घरं नाही बांधत आणि त्यामुळे कुठेतरी देवांचा दोष किंवा वास्तुशास्त्राप्रमाणे झालं नाही म्हणून वास्तुदोष लागतात. मग अशा वेळी जर तुम्ही देवांसमोर हे पाणी ठेवलं तर यामुळे सुद्धा बऱ्याचशा प्रमाणामध्ये तुमचा वास्तुदोष कमी व्हायला मदत होत असतो. त्यासाठी हे पाणी ठेवायचं आहे. आता हे जे पाणी आहे हे तुम्ही आत्ता देवपूजा केलेली आहे तर तुम्ही देवपूजा केली की हे पाणी भरून ठेवायचं आहे. आपण जे शुद्ध पितो ना पाणी, तेच पाणी देवांसाठी सुद्धा भरून ठेवायचं आहे. नंतर उद्या सकाळी तुम्ही परत देवपूजा करत असताना हे जे पाणी आहे त्याचं काय करायचं हे मी तुम्हाला सांगणार आहे. पण काल भरून ठेवलेलं पाणी आपल्याला बदलायचं आहे आणि दुसरं शुद्ध पाणी ठेवायचं आहे. देवांसमोर तुम्ही ठेवलेलं जे पाणी आहे ते दुसऱ्या दिवशी तुम्ही देवपूजा करत असताना त्या पाण्याचं काय करावं, तर ते जे पाणी आहे हे पाणी आपण त्या ठिकाणी आपण तिथे मंत्र म्हणतो, स्तोत्र म्हणतो, पूजा करतो, उपासना करतो आणि त्याच्या साक्षीने करतो. त्यामुळे आपण जे काही सेवा केलेली आहे त्याची जी शक्ती आहे ती त्या पाण्यामध्ये उतरते, प्लस दैवी शक्ती त्या पाण्यामध्ये आलेली असते, त्यामुळे ते साधारण पाणी राहत नाही, हे एक अमृत बनलं जातं. त्यामुळे हे जे पाणी आहे हे तुम्ही तुमच्या घरातल्या प्रत्येक व्यक्तीने तीर्थ म्हणून थोडं थोडं प्राशन करायचं आहे. किंवा मग तुम्ही हे जे पाणी आहे ते तुमच्या घरामध्ये सगळीकडे थोडं थोडं शिंपडायचं आहे, फक्त टॉयलेट आणि बाथरूममध्ये शिंपडायचं नाहीये आणि घराच्या बाहेर पण नाही, फक्त घराच्या आतमध्ये रूम असेल, किचन असेल, बेडरूम असेल, हॉल असेल, अशा ठिकाणी तुम्हाला हे पाणी शिंपडायचं आहे. आणि राहिलंच तुमच्याकडून जास्त पाणी तर ते तुम्ही झाडांना ओतू शकता, फक्त तुळशीला ओतू नका.
दुसरी गोष्ट, जास्त पाणी असेल तर झाडांना ओता, नसेल तर मग तुम्ही घरामध्ये शिंपडा, तुमच्या घरातल्या व्यक्तींना थोडं थोडं प्यायला द्या. अशा प्रकारे तुम्ही त्या पाण्याचा वापर करायचा आहे. आणि देवांसाठी दररोजच्या दररोज स्वच्छ पाणी भरून ठेवायचं आहे. असं करू नका की आज पाणी भरून ठेवले आणि महिनाभर तसंच ठेवले, असं करू नका. मंगल कलश पण आपण जेव्हा स्थापन करतो घरामध्ये तेव्हा मंगल कलशाचं पाणीही आपण मंगळवारी किंवा शुक्रवारी बदलत असतो आणि काही लोकं तर दररोजच्या दररोज बदलत असतात, त्यात काहीही प्रॉब्लेम नाही. तसंच आपल्याला देवाचं जे पाणी आहे किंवा देवांसाठी ठेवलेला हा जो छोटासा कलश आहे यातील पाणी आपल्याला दररोजच्या दररोज बदलायचा आहे आणि त्याचा कसा वापर करायचा आहे हे मी तुम्हाला सांगितलेलं आहे. दुसरी गोष्ट, तुमच्या घरामध्ये एखादा व्यक्ती खूप आजारी असेल त्या व्यक्तीला सुद्धा तुम्ही हे पाणी प्यायला देऊ शकता किंवा एखादा व्यक्ती लहान मुलं असतात, हट्टीपणा करतात, ऐकत नाही, अशा व्यक्तींना, अशा मुलांना सुद्धा तुम्ही ते देऊ शकता. गोष्ट, या पाण्याचा तुम्ही इच्छापूर्तीसाठी सुद्धा उपाय करू शकता. तो कसा? जेव्हा तुम्ही हा तांब्या भरून देवाच्या समोर ठेवणार आहात तेव्हा त्या पाण्यामध्ये तुम्हाला तुमची जी इच्छा आहे ती इच्छा बोलून दाखवायची आहे. तुम्हाला एखादी इच्छा असेल की मला अशी अशी नोकरी लागावी किंवा माझ्या घरातल्या या या व्यक्तीचा आजारपण जावं, तसं तर तुम्ही बोलायचं आहे, त्या पाण्यामध्ये बघून बोलायचं आहे. पाण्यामध्ये शोषून घेण्याची अट्रॅक्शनची, लॉ ऑफ अट्रॅक्शनची खूप मोठा उपाय पाण्याच्या थ्रू केला जातो. त्यामुळे पाण्यामध्ये बोलून तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तुमची कुठलीही इच्छा असो ती पाण्यामध्ये बोलायची आहे आणि ते पाणी झाकून तुम्हाला देवांसमोर ठेवायचं आहे. दुसऱ्या दिवशी ज्या व्यक्तीसाठी तुम्ही हे केलेलं आहे त्या व्यक्तीला तुम्ही हे पाणी प्यायला देऊ शकता. अशा प्रकारे तुमची इच्छासुद्धा पूर्ण होत असते. तर बघा, देवांसाठी हे ठेवलेलं जे पाणी आहे ते अमृत बनतं आणि याचा जर तुम्ही उपयोग केला तर तुमच्या घरातील, तुमच्या आयुष्यातील, तुमच्या मनातील आणि तुमच्या वास्तूतील सर्व दोष कमी होतात, संकट दूर व्हायला मदत होते, तुमच्या इच्छापूर्ती होतात. जर देवांना ठेवलेल्या पाण्याचा इतका चमत्कारिक उपाय होत असेल किंवा इतके चमत्कारिक अनुभव असतील तर तुम्ही सुद्धा तुमच्या देवांसाठी पाणी नक्की ठेवा. आत्तापर्यंत तुम्ही नसेल ठेवत, पण आता इथून पुढे तुम्ही देवांसाठी पाणी नक्की ठेवा. त्यासाठी तुम्ही छोटा तांब्याचा तांब्या आणू शकता किंवा चांदीचा तांब्या आणा किंवा तुमच्या घरामध्ये आत्ता सध्या काहीच नसेल तर पेल्यामध्ये पाणी ठेवा, वरती झाकण ठेवा, ग्लास ठेवा, त्याच्यावरती झाकण ठेवा. बघा, जेव्हा आपली परिस्थिती होते ना तेव्हा आपण आपोआप देवांसाठी छोटासा तांब्या घेऊन येतो. तुम्ही देवांना अशी प्रार्थना करू शकता की देवा, सध्या माझ्याकडे तुम्हाला पाणी ठेवण्यासाठी तसा तांब्या नाही आहे, पण माझी घेण्याची तर खूप इच्छा आहे, त्यामुळे मी सध्या तरी पेल्यामध्ये ठेवते, ग्लासमध्ये ठेवते, पण जेव्हा माझी परिस्थिती होईल ना तेव्हा मी तुमच्यासाठी छोटा तांब्याचा तांब्या किंवा चांदीचा तांब्या नक्की आणेल. अशा प्रकारे तुम्ही प्रार्थना करा आणि देव बघा एक ना एक दिवस तशी परिस्थिती आणतोच की आपण देवांसाठी तसा तांब्या खरेदी करू शकू. तर अशा प्रकारे तुम्ही तुमच्या देवाच्या घरामध्ये हा तांब्या ठेवायचा आहे. आता हा तांब्या कुठे ठेवावा तर देवांच्या डाव्या साईडला तुम्हाला हा तांब्या ठेवायचा आहे. देवांच्या उजव्या साईडला आपण मंगल कलशाची स्थापना करत असतो, तर देवांच्या डाव्या साईडला तुम्हाला हा तांब्याभर पाणी ठेवायचा आहे. तुम्ही देवांसाठी असं पाणी ठेवता का आणि ठेवत असाल तर मला कमेंट्समधून नक्की सांगा. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी अर्पण करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. Shri Swami Samarth. Bless you all.